जीर्णोद्धार गेला, त्याचा जीर्णोद्धार झाला आणि हा सगळा उत्सव अख्ख्या देशाने साजरा केला. आपलं Khed त्यामध्ये काही कमी नव्हतं. खेडमध्ये मोठी शोभायात्रा निघाली, ठिकठिकाणी देवळामध्ये आरत्या झाल्या, महाप्रसाद झाले आणि आपण एक हिंदू म्हणून, हिंदू हा सहिष्णू आहे आणि या सहिष्णू पद्धतीने आपण आपला उत्सव साजरा केला. आपण सगळी मंडळी सर्व धर्माचा आदर करणारी मंडळी आहोत, परंतु काही समाजकंटक म्हणा किंवा धर्माचे आपले विरोधी लोक म्हणा, हे सातत्याने दोन धर्मामध्ये वाद होतील अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करत आहे. काल दापोलीमध्ये झालं, हर्णेमध्ये झालं, मीरा रोडला झालं. काही समाजकंटकांनी खेडमध्ये देखील हा प्रयत्न करण्याचा म्हणजे वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला. आज आपल्या एका सगळ्यांच्या मेसेजवरती इथे आपण सर्व जमलात आणि पुन्हा एकदा हिंदूंची एकजूट आहे हे दाखवून दिलं. आज आपण प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्यावरती कारवाई करायला लावलेली आहे. आज त्यांच्यावरती 100% कारवाई होईल आणि ही कारवाईचं जे काही आज होते ही सर्व धर्माभिमानी हिंदू एकत्र झाल्यामुळे होते हे विसरून चालणार नाही. आणि म्हणून याच्या पुढे अशा पद्धतीच्या पोस्ट ज्यावेळेला येतील किंवा अशा पद्धतीच्या कारवाई ज्यावेळेला होतील त्यावेळेला एक धर्माभिमानी हिंदू म्हणून आपण एकत्र जमलं पाहिजे आणि अशा पद्धतीच्या ज्या काही ज्या कृती आहेत किंवा अशा पद्धतीचे काही लोक आहेत यांना वेळच्या वेळी आपला बंदोबस्त करायचा आहे. आणि म्हणून आपण सर्व जमलात. आता या निवेदनाची दखल PI साहेब घेतो म्हटले, त्यांना अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करतो म्हटले. आता आम्हाला 10 लोकांना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे, आम्ही त्या ठिकाणी जातोय, परंतु आपण उत्स्फूर्तपणे या ठिकाणी आलात त्याबद्दल मी मनापासून आपलं या ठिकाणी आभार मानतो. खरं तर गेल्या 500 वर्षापासूनची आपली प्रतीक्षा, सुप्रीम कोर्टामध्ये अनेक वर्ष चाललेला हा खटला आणि सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला. मला वाटतं आपण सर्व संविधान मानणारे लोक आहोत आणि संविधानाचा अनादर करणारे काही अवलादी पिलावळ आहेत त्यांना ठेचण्यासाठी आपण एकत्र जमलोय. भविष्यात देखील अशा घटना घडतील त्यावेळेला आपण सर्व एकत्र मिळून ह्या सगळ्या या गोष्टींचा मुकाबला करू. धन्यवाद.
बरं, आपण इथं 5 मिनिटं थांबा, कोणी जाऊ नका. आपण सर्वजण, आम्ही 5-10 जण जाऊन येतो, त्याची पोच घेतो, मगच आपण जाऊया.
शासन देतं. जेव्हा तपास पूर्ण होतो तो योग्य झाला की नाही तर त्या हे खात्री करून शासन त्याला मंजुरी देतं आणि मग त्या आरोपी विरोधात त्या कोर्टामध्ये चार्जशीट दाखल केलं जातं. म्हणजे अतिशय गंभीर स्वरूपाचे गुन्हे आपण दाखल केलेले आहेत. फक्त आपण सर्वांना आव्हान हेच असणार आहे की बाबा आता इथून पुढं कुठलं स्टेटस असेल किंवा कोणी असे लोक जमतायत, एकमेकांना काहीतरी बोलतायत, तर तिथे जमा होऊन एकत्रित स्वतःहून काहीतरी कारवाई करण्यापेक्षा त्याची माहिती पोलिसांना द्या. पोलीस तिथं पोहोचतील आणि वेळीच त्याची दखल घेऊन जर त्याच्यामध्ये गुन्ह्याचं स्वरूप असेल गुन्हा दाखल करतील. काही वेळेला समज द्यायची वेळ आली तर ती समज सुद्धा आम्ही देऊ. दुसरी गोष्ट, आपल्या सर्व जिल्हाभरामध्ये आपण जेवढे काही ग्रुप आहेत जे आम्हाला माहिती आहेत, आमच्या गोपनीय अंमलदारांकडून माहिती मिळाली किंवा पोलीस पाटलांकडून, तर त्या सर्व ग्रुप ॲडमिनना आम्ही आमच्याकडून एक मेसेज पाठवतोय की बाबा त्यांनी त्यांच्या त्यांच्या ग्रुपचं सेटिंग ते बदलून ठेवावं की त्या ग्रुपमध्ये कोणीही त्या ग्रुप मेंबर पोस्ट करू शकणार नाही, फक्त ॲडमिन तो पोस्ट करू शकेल. आणि त्यामध्ये असं कोणी पोस्ट केलेले असेल आणि ग्रुप ॲडमिननं ते जर नाही सेटिंग केलं तर त्याच्यामध्ये त्या ग्रुप ॲडमिनवरती आम्ही गुन्हा दाखल करणार, त्याला जबाबदार राहणार, असं पर्सनल मेसेज आम्ही त्यांच्यावरती हे करतो. बाकी रूट मार्च आणि सर्व ठिकाणी बैठका वगैरे चालू आहेत. काल SP सरांनी सुद्धा सर्वांना आवाहन केलेलं आहे की अशा प्रकारे कोणीही कायदा हातात घेऊ नये आणि तसं कोणी सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करत असतील तर नक्की त्याच्यावर जी कठोर कारवाई आहे, कायदेशीर कारवाई, ते 100% होणार. मग तिथं तो व्यक्ती कोण आहे, कोणत्या समाजाचा आहे हे काही पाहिलं जाणार नाही. त्यामुळे पोलीस दलाची व्यवस्थित तयारी आहे. आम्ही पोलीस स्टेशनला जिथे जिथे गरज आहे तिथे सर्व ठिकाणी आपण पाठवलेलं आहे.
बंदोबस्त प्रत्येक.
त्यामुळे सर्वांना आव्हान हेच असणार आहे की आपण सर्वांनी आपल्या आपल्या ठिकाणी आपल्या जनतेमध्ये सर्वांना हे आव्हान करावं की बाबा पोलिसांची कारवाई योग्य रीतीने सुरू आहे, असं काही निदर्शनास आलं तर कायदा हातात न घेता ते पोलिसांना.